सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काल एक परिपत्रक व्हायरल झालेलं आहे, याच्यामध्ये एकशे पन्नास दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये पंच्याहत्तर हजार मेगा भरतीचं एक अतिशय महत्वाचं परिपत्रक व्हायरल झालंय. त्याची एक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. सो अतिशय महत्वाचे मार्गदर्शन आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकत आहोत. टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. हे परिपत्रक विश्लेषण करून झाल्यानंतर त्याच्या आधी सुद्धा सरकारचे प्लॅनिंग होते, त्याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला होणार आहे. आणि त्या पद्धतीनं एकंदरीत कुठल्या महिन्यापर्यंत कशा पद्धतीने भरती पडतील ह्याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, प्रति जिल्हाधिकारी सर्व जे काय असतील महाराष्ट्रातले ते सगळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सर्वांसाठी आहे. विषय बघा, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क गट ड रिक्त पदे भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. हे जरी नगर परिषदेसाठी असलं तरी सुद्धा याच्यामध्ये अतिशय महत्वाचा विषय आहे. पोलीस भरती, त्याच पद्धतीनं वनरक्षक असेल, तलाठी असेल, आरोग्य विभाग असेल किंवा इतर जे असतील पदे, राज्य उत्पन्न शुल्कमधील जवान आणि जवाननी वाहन चालक असेल, तर सगळ्याच पदांसाठी हे अतिशय महत्वाचं परिपत्रक आहे, लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये काय दिलं बघूयात, डायरेक्टली विषयाला हात घालूयात, बाकी सगळं काय वाचायची गरज नाहीये. महाराष्ट्र शासनामार्फत एकशे पन्नास म्हणजे सहा मे दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा जो कालावधी आहे, या दीडशे दिवसाचा कालावधीमध्ये कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून जे की T C S I B P S वगैरे एक्झाम घेते, त्या माध्यमातून जो काही कार्यक्रम असेल, म्हणजेच एकशे पन्नास दिवसाच्या पिरियडमध्ये त्यांना जो काही कार्यक्रम असेल ते कार्यक्रम राबवण्यात येत आहेत आणि त्याच्यामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून ज्या काही भरत्या असतात त्या सुद्धा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागातील आस्थापनेवरील एकूण, बघा, राज्यातील सर्व प्रशासकीय आस्थापनेवरील विभागातील एकूण पंच्याहत्तर हजार पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. एकदम महत्वाचा ऑक्टोबर महिना अजून पुढे यायचा आहे. सो याच्यामध्ये पंच्याहत्तर हजारचा कार्यक्रम त्यांनी सांगितलेला आहे. इन डिटेल्समध्ये बघायला गेलं तर आतापर्यंत किती भरती झाली, काय झालं, हे सगळं तुमच्या समोर आहे, लक्षात ठेवायचं. किंवा किती पदभरती पडलेले आहेत, किती संख्येने पडलेले आहेत, हे सगळं तुमच्या समोर आहे, तुम्हाला माहिती आहे. बघा, तर सामान्य प्रशासन प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक त्यांनी दिलेला आहे चार मे दोन हजार बावीस नुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित, गट क व गट क संवर्गातील जे की नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेच्या माध्यमातून भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो एकशे पन्नास दिवसांच्या जो पिरियड आहे तो म्हणजे कधी बघा त्यांनी सांगितलेला आहे सहा मे पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे ऑक्टोबर महिना अजून लांब आहे. सो ह्या एवढ्या पिरियडमध्ये पंच्याहत्तर हजार ची भरती जी मेगा भरती आहे तो करण्याचा मानस त्यांचा होता. हा दिवस किती आहे बघा, ऑगस्ट आता चालू झालेला आहे, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिनेच बाकी आहेत, म्हणजे टोटल तीन महिने बाकी आहेत. सो ऑक्टोबर पर्यंतचा विषय ह्याच्यामध्ये दिलेला आहे. याच्यामध्ये पंच्याहत्तर हजार मेगा भरतीचा विषय त्यांनी दिलेला होता. ह्याच्या पाठीमागे थोडेसे एका बातमीकडे जाऊयात. जे महाराष्ट्र शासन होतं त्यावेळेचे जे आताचं नवीन सरकार आले त्यांनी आल्या आल्या एक घोषणा केलेली होती की शंभर दिवसामध्ये आम्ही दीड लाख मेगा भरती किंवा दीड लाख पदांचं जे काही नियोजन आहे ते आम्ही करणार होतो. सेम त्यानंतरची एक पुढची स्टेप दीडशे दिवसांमध्ये ही पंच्याहत्तर हजार मेगा भरतीचा एक विषय पाठीमागे सुद्धा ते बोललेले होते, आताही बोललेले आहेत. अजूनही कोणत्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात भरती केलेली नाहीये, तरी सुद्धा सांगतोय अचानक भरत्या पडायला सुरुवात होणार आहेत. जागा ह्या जास्त प्रमाणात नसणार आहेत, जागा ह्या जास्त प्रमाणात नसणार आहेत, पण मीडियम प्रमाणात असणार आहेत. ह्याच्यानंतरच्या जागा त्याच्यापेक्षा लो असणार आहेत. त्यामुळे ह्याच्या आधी पण सांगितलेलं होतं, आताही सांगतोय की सिरियसली राहा, कारण की ऑक्टोबर मिडच्या नंतर या भरत्या हळूहळू पडायला सुरुवात होतील. येणाऱ्या ह्या एक महिन्यामध्ये सुद्धा एक दोन जाहिराती पडणार आहेत, त्यात काही शंकाच नाही. पण तरी पण सांगतो की सरकारनं सांगितले पंच्याहत्तर हजार जागा म्हणून लगेचच मोठ्या जागा आहेत म्हणून आळस न करता लक्षात ठेवा, या जागा जरी दिलेल्या असतील तर त्याच्या पाठीमागे सुद्धा दिलेल्याच होत्या ना. शंभर दिवसामध्ये दीड लाखाचा विषय केलेला होता, पण आता परत दीड एकशे पन्नास दिवसांमध्ये परत पंच्याहत्तर हजारचा विषय केलाय. पण अजूनही कोणत्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात भरती पडायला नाही. पण याच्यामध्ये लवकर लवकर ह्या भरत्या पडणार आहेत. या महिन्याभरात एक वीस पंचवीस दिवसात एक दोन भरती शंभर टक्के पडणार आहे. त्यामध्ये नगर परिषदचा वगैरे विषय असेल. कालच राज्य उत्पन्न शुल्कमध्ये एक हजार एक्क्याऐंशी की एक हजार प्लस जागांचा विषय जो आहे तो मंजूर झालेला आहे. अशा पद्धतीनं येणाऱ्या काही दिवसांमध्ये या जागा मोठ्या प्रमाणात पडणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे आळस न करता जे की शासनाची धोरणं आहेत किंवा त्यांची जे काही पुढच्या गोष्टी त्या करणार असतील त्यातले हे परिपत्रक मधून कळून आलेलं आहे. हे परिपत्रक जरी नगर परिषदसाठी असेल तरी सुद्धा ह्याच्यामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून जे अराजपत्रित किंवा गट ब, गट क, गट ड च्या ज्या काही पद पदभरती आहेत त्या लवकर लवकर भरत्या पडण्यात लक्षात ठेवायचं. त्यामुळं विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, पुढच्या दोन तीन महिने फक्त राहिले ते पण असे जाता जाता जातील. त्यामुळं भरतीची वाट न बघता आपलं प्रयत्न किती आहेत किंवा आपण कोणत्या टप्प्यावरती आहेत, आपली तयारी किती पद्धतीनं झाल्या, किती टक्क्यांनी झाल्या याचा सुद्धा विचार तुम्हाला करता आला पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की हे जरी परिपत्रक पंच्याहत्तर हजारचं असेल तर सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती पडणार नाही, कमी प्रमाणात पडणार, पण ऑक्टोबरच्या आसपास या भरत्या पडायला सुरुवात होते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विद्यार्थ्याचे प्रश्न होते की सर भरती कधी पडणार, काय पडणार, किंवा कालचं परिपत्रक आलतं त्याचं मार्गदर्शन करा. तर हे परिपत्रक जुनं आहे, मे मेच्या दरम्यान वगैरे होतं, जून जुलै ऑगस्ट मध्ये दोन महिने होऊन गेलेले आहेत. अजून सुद्धा कोणत्या पद्धतीनं सरकारनं हे फक्त कागदावरती ठरवलं, तर त्याच्या आधी सुद्धा जी आर काढला होता तोही कागदावरच राहिला. आणि वारंवार मी त्यावेळी बोललेलो होतो की शंभर दिवसामध्ये दीड लाखाचं जो विषय केला होता ते पंधराशे पण करा बहुतेक पुढच्या दोन तीन शून्य त्यांनी असेच काढून टाकलं की काय कुणास ठाऊक. सो अशा पद्धतीनं हे सगळं सरकारच्या जरी हातात असलं तरी सुद्धा अतिशय महत्वाचा विषय आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये अचानक भरती पडणार आणि मग तुम्हाला जाग येणार आणि ह्याच्यामध्ये मग शांततेच्या काळामध्ये जो घाम गाळलेला होता तो वर्दीत येणार किंवा तो सिलेक्शन होणार. आणि जे वाट बघत होते आता नाही होत, पुढे बघूयात, सरकार काय भरती पाडत नाही, निगेटिव्हिटी घेतली आणि अचानक भरती पडली आणि एक एक दीड महिन्यामध्ये पेपर झालं, फिजिकल चालू झालं की मग डोकं उठायला चालू होते आणि मग काय करू कळत नाहीये. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय होता. जे परिपत्रक होतं ते परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. हे परिपत्रकाचं मार्गदर्शन पण केलेलं आहे, पाठीमागची पण इन्फॉर्मेशन सांगितलं. शंभर दिवसाचं चॅलेंज होतं, दीडशे दिवसाचं चॅलेंज आहे. आणि आता एकंदरीत कुठल्या महिन्यामध्ये भरती पडू शकतात तर ऑक्टोबरच्या आसपास आणि येणाऱ्या वीस पंचवीस दिवसामध्ये नगर परिषद सारखे भरत्या पडणार आहेत. सो जोरात तयारी करा, अतिशय महत्वाचा विषय आहे. ज्याला ज्याला वर्दी हवी आहे, ज्याला ज्याला पोस्ट हवे त्यांनी वेळ अजिबात घालवू नका, इकडे तिकडे कुठेही बघू नका. आपला ट्रॅक आणि आपण बस शंभर टक्के तुम्हाला वर्दी किंवा तुमची जी काही पोस्ट असेल ती भेटून जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं जी मुलं फिजिकलला चांगले आहेत पण लेखीला वीक आहेत किंवा फक्त T C S I B P S based जे काही एक्झाम असतील, ज्याला फिजिकल फिजिकल नाही आहे, तलाठी असेल, आरोग्य असेल किंवा इतर जे असतील एमपीएससीतली काही पदं असतील, तर त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आपण तयार केलेली आहे. त्या पीडीएफ मध्ये टोटल तीनशे एक्केचाळीस पेजेस आहेत आणि साडेचार हजार प्लस प्रश्न आहेत. वन लाईनर असले तरी सुद्धा ग्रुप बी आणि ग्रुप सी आणि ग्रुप डी साठी अतिशय महत्वाचा विषय आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या ज्या एक्झाम झालेल्या होत्या त्याच्यामध्ये त्रेपन्न क्वेश्चन ह्यातले होते, as it is with option. So ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा, आम्हाला पीडीएफ पाहिजे आहे. तुम्हाला पीडीएफ तिथं आपल्या टीम जे आहे ऑफिशियल टीम ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच करेल. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये काय करायचं हा एक विषय आहे. शंभर टक्के अभ्यास झाला असेल, पन्नास टक्के झाला असेल, चाळीस टक्के झाला असेल, पण काही गोष्टी आहेत जे पेपरच्या माध्यमातून वारंवार ते पॉईंट पॉईंट आउट करू शकतात, ते त्याच्यावरतीच क्वेश्चन येऊ शकतात. टीसीएस काय विचारणार, आयबीपीएस काय विचारणार, पोलीस भरती असेल तर ऑफलाईन ते काय विचारतात, वनरक्षक असेल, दारूबंदी पोलीस असेल किंवा इतर ज्या काही एक्झाम असतील त्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. कारण याच्यामध्ये आपण ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या सगळेच जे काही प्रश्न असतील ते कव्हर केलेले आहेत. सगळ्यात मोठी पीडीएफ तीनशे एक्केचाळीस पानांची आणि तब्बल साडेचार हजार प्लस प्रश्न याच्यामध्ये समावेश केलेला आहे. ज्यांना हवे असेल त्यांनी आता वेळ आहे तर आत्ताच दोन तीन चार वेळा रिपिटेशन मारा आणि लवकर लवकर हे क्वेश्चन पूर्ण करा. येणाऱ्या भरतींमध्ये ह्याच्यावरती खूप सारे प्रश्न असणार हे मात्र नक्कीच.
ज्यांना हवे असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअपवरती लगेचच मेसेज करायचा आहे. सो हे परिपत्रक मार्गदर्शन आवडलं असेल, विश्लेषण आवडलं असेल, हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतो. पटकन जाऊन आपला टेलिग्राम चॅनल या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना परत एकदा सांगतोय, दोन ते तीन महिन्याचा कालावधी आहे. सो काय करायचं आत्ताच करा, काय गाळायचं ते आत्ताच घाम गाळा. एक्झाम किंवा ऍड पडल्यानंतर तुम्ही पळाला म्हणा पळायचं म्हटलं तर त्यावेळी खूप सारे दिवस गेलेले असतील, खूप काही वेळ पाठीमागे गेलेला असेल, लक्षात ठेवा. सो सर्वांना मी शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.